मांडवा शिवारात जनावरांसाठी ठेवलेला चारा शॉर्टसर्किटमुळे जळून खाक, जनावरावर आली उपासमारीची वेळ. जालना तालुक्यातील मांडवा शिवारातील गट नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरमधील संतोष रमेशराव चंद यांनी त्यांच्या जनावरांसाठी साठवून ठेवलेल्या कडब्याचा चारा विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाल्याची घटना आज सोमवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. मांडवा शिवारात शॉर्ट सर्किटमुळे अशा घटना याआधी पण घडल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु कोणत्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही असं सुखदेव चंद यांनी म्हटलं आहे. मांडवा शिवारातील गट नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शेतकऱ्याने त्यांच्या जनावरांसाठी कडबा साठवून ठेवला होता, परंतु आज अचानक विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे कडब्याच्या गंजीला आग लागून तब्बल दोन हजार कडब्याच्या पेंढ्या जळून खाक झाल्यात. यात सदरील शेतकऱ्याचं तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयाचं नुकसान झालं असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुखदेव चंद यांनी दिली आहे. या शेतकऱ्याकडे आठ जनावरं असून त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. या जनावरांना चारा कुठून आणि कसा आणायचा असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. वीज वितरण कार्यालयाने या प्रकरणाची दखल न घेतल्यास उपासमारी आलेल्या जनावरांना वीज वितरण कार्यालयात बांधणार असल्याचंही सामाजिक कार्यकर्ते सुखदेव चंद यांनी म्हटलंय.